अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे विभागीय संपर्क प्रमुख आणि जिल्ह्याचे माजी पालकमंत्री जगदीश गुप्ता यांनी अमरावती शहरातील मतदारांना शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले आहे. अमरावती शहरात शिंदे गटाच्या शिवसेनेचे वातावरण अनुकूल असून पारदर्शी सुशासनासाठी धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबण्याचे आवाहन त्यांनी केले आहे.
अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना स्वतंत्र मोठ्या ताकदीने अमरावती निवडणुकीच्या मैदानात उतरलेली आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्याचे माजी पालकमंत्री जगदीशभाऊ गुप्ता यांनी संपूर्ण प्रभागामध्ये विविध ठिकाणी मोठ्या मोठ्या रॅल्या केल्या आणि जेव्हा प्रचाराचा अंतिम दिवस होता त्यावेळेस आपला शक्ती प्रदर्शन केलं. एकूणच शिवसेनेची काय स्थिती राहील आणि काय आव्हान मतदारांना करणार?
स्थिती लोक ठरवतील, परंतु विश्वास असा आहे की जे ज्या रॅलीमध्ये आम्ही काल फिरलो त्या विविध ठिकाणी लोकांचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला पाहायला मिळाला. शिवसेनेवर विश्वास लोकांचा दिसलं. माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांच्या लाडकी बहीण योजनेचा प्रभाव संपूर्ण अमरावती शहरात मला दिसून आलेला आहे. आणि दुसरा, खऱ्या अर्थानं अमरावतीमध्ये भगवाधारी कोणता पक्ष असेल तो आहे शिवसेना शिंदे गट. भारतीय जनता पक्षावर आता लोकांचा विश्वास राहिलेला नाही, कारण भगव्याच्या नावानं इथल्या ज्या स्थानिक कार्यकर्त्यांनी जो धंदा केला, जो असंतोष त्यांच्यामध्ये दिसला, त्याबद्दल लोकांमध्ये प्रचंड नाराजी दिसली आणि म्हणून लोक खऱ्या भगव्याकडे निश्चितपणानं झुकतील, आपला सहकार्य करतील असा ठाम विश्वास मला कालच्या विविध ठिकाणी ज्या रॅली झाल्या आहेत त्यात दिसला आहे.
एकूणच काही ठिकाणी आपण जे जिगरबाज कार्यकर्ते म्हटलं होतं, एक हिंदुत्ववादी विचारधारेच्या सुद्धा उमेदवारांना समर्थन दिलं आहे.
माझ्याच प्रभागामध्ये दोन उमेदवार आहे. एक वशिष्ठ राजा ज्याचं चिन्ह आहे टीव्ही आणि मंजलवार, ज्योतिताई मंजलवार यांचं चिन्ह आहे माचीस. अशा दोन लोकांना मी माझ्या प्रभागातनं समर्थन दिलेलं आहे.
काय शेवटचं काय मतदारांना उद्या आवाहन करणार? उद्याचा दिवस आहे आणि उद्या आठ वर्षानंतर ही संधी या लोकांना मिळाली आहे मतदारांना.
लोकशाहीमध्ये लोकांचं मत महत्वाचं असते आणि म्हणून माझं लोकांना आव्हान आहे, मोठ्या संख्येमध्ये आपण घरातनं निघावं, चांगल्या उमेदवारांसाठी आपण मतदान करावं. उमेदवार तर चांगला पाहिजेच, परंतु त्याचबरोबर अमरावतीची दशा आणि दिशा ठरवणारा पक्षही अमरावतीकर जनतेने ठरवावं आणि तो चांगला पक्ष म्हणजे शिंदे सेना गट आहे, त्याला भरपूर मतांनी आपण पाठिंबा द्यावं अशी मतदात्यांना माझी कळकळीची करबद्ध प्रार्थना आहे. जय श्रीराम.
आगामी महानगरपालिका निवडणुकीत अमरावती शहरात शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढताना दिसत असून प्रचाराला वेग आला आहे. मतदारांच्या निर्णयाकडे आता सर्वांचे लक्ष लागले असून निवडणूक निकाल काय सांगतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.